रविवारी मध्यरात्रीपासून पडत असलेल्या पावसाने मुंबईसह उपनगराला तसेच konkan पट्ट्यातील अलिबाग, महाड, रायगडमध्ये कहर केला असून सर्वत्र पाणी साचले आहे. त्यामुळे नागरिकांनी घराबाहेर पडू नये असा सतर्कतेचा इशारा प्रशासनाने दिला असून या पार्श्वभूमीवर शाळा, कॉलेजच्या विद्यार्थ्यांना आज सुट्टी जाहीर केली. तसेच पर्यटन स्थळांवर पाण्याचा प्रवाह वाढल्याने धबधबे, नद्या आणि धरण क्षेत्रात पर्यटकांना जाण्यास बंदी घालण्यात आली आहे. सध्या आपण पाहत आहोत, रोह्यातील कुंडलिका नदीच्या पुलावरून पाणी गेल्याने वाहतूक बंद करण्यात आली आहे. पावसाचा जोर कायम राहिल्याने नदीलगतच्या भागात पूरस्थिती निर्माण झाली असून कुंडलिका नदीने इशारा पातळी गाठली आहे. नागोठणे रस्ता, दमखाडी व शहरातील अन्य परिसरातील सखल भागात पुराचे पाणी साचल्याने दुचाकी व चारचाकी वाहन चालकांचे नुकसान झाले आहे. दुसरीकडे अलिबाग तालुक्याला सुद्धा पावसाने झोडपले आहे. पावसाप्रमाणेच अलिबाग येथील समुद्राला भरती आल्याने अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली. यामुळे अनेकांच्या घरात पाणी घुसून घरगुती वापराच्या सामानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सुदैवाने या परिस्थितीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही, परंतु अलिबाग तालुक्यातील रामराज बोरघर हा रस्ता पाण्याखाली गेला असल्याने गावाचा संपर्क तुटला आहे. पनवेलमधील गाढी नदीने सुद्धा धोक्याची पातळी ओलांडल्याने उरण नाक्यावर असलेल्या कोळीवाडा येथील कोळी बांधवांची नौका किनाऱ्यावर लावताना नाकी नऊ आले. तसेच पनवेलमध्ये सखल भागात पाणी साचल्याने पाण्याच्या प्रवाहात एक रिक्षा वाहून गेली आहे. सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.